नमस्कार मित्रांनो, पुढील दोन ते तीन मिनिटात जाणून घेऊया तमिळनाडू येथील घडलेल्या शशिकला या मर्डर केसबद्दल. मी सुजित, स्वागत आहे तुमचं ट्रेंडिंग गाण्या या यूट्यूब चॅनलमध्ये. भास्कर आणि शशिकला हे तमिळनाडूमध्ये राहणारे एक जोडपं होतं. भास्कर हा एक जिम ट्रेनर होता. अचानक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तो आपल्या बायकोला घेऊन दवाखान्यामध्ये पोहोचला आणि डॉक्टरांना सांगितले, आम्ही बी एफ डी एम सेक्स करत असताना शशिकलाच्या नाकातून रक्त यायला सुरू झाले आणि तिला श्वास घ्यायला त्रास सुरू झाला. मात्र दवाखान्यामध्ये पोहोचेपर्यंत शशिकलाचा पूर्ण श्वास थांबलेला होता आणि तिला मृत घोषित करण्यात आलं होतं. मात्र शशिकलाच्या वडिलांना हे मान्य नव्हतं. तिच्या वडिलांचं म्हणणं होतं की याने तिच्या हातपाय बांधून याचा खून केला आहे. त्यांनी पोलिसांना पुढे दिलेल्या माहितीत सांगितले आहे की या दोघांचे लग्न झाले तेव्हा त्यांनी तिला जवळपास चौदा लाख रुपये हुंडा दिला होता. या दोघांमध्ये सतत असे वाद व्हायचे. याचं कारण होतं भास्करचं बाहेर असणारं अफेअर. शशिकलाच्या वडिलाच्या दिलेल्या जबाबाने आणि पोलिसांनी केलेल्या इन्व्हेस्टिगेशनने पोस्टमॉर्टममध्ये आलेल्या रिपोर्टमध्ये शशिकलाच्या गळ्यावरती एका कपड्याने गुंडाळल्याच्या खुणा होत्या. सुरुवातीला या सर्व गोष्टी भास्कर मान्य करत नव्हता, पण तपासामध्ये हे सिद्ध झाले की शशिकलाचा गळा आवळून तिची हत्या करण्यात आली आहे आणि मान्य न करणाऱ्या भास्करने त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली असून पाच मे रोजी त्याला अटक झालेली आहे. आमचे प्रयत्न आवडत असतील तर सबस्क्राईब करून घंटी दाबत जावा मित्रांनो.